या 21 वर्षीय मुलीने मृतदेहाशी लग्न केलं. घरामध्ये रडण्याचा आवाज येत होता, आक्रोश होत होता. घरामध्ये गर्दी जमली होती. कोणी त्या मुलीच्या हातामध्ये बांगड्या भरत होतं तर कोणी तिच्या अंगाला हळद लावत होतं. त्या मुलीच्या समोर असलेल्या मुलाच्या मृतदेहाला देखील हळद लावण्याचं काम चालू होतं. एकदम लग्नासारख्या विधी पार पडत होत्या, पण घरामधून फक्त आक्रोश आणि रडण्याचा आवाज येत होता. कोणाच्याही चेहऱ्यावरती आनंद नव्हता, कोणाच्याही चेहऱ्यावरती समाधान नव्हतं. ज्या 21 वर्षीय मुलीच्या कपाळावरती कुंकू लावलं जात होतं ती आचल जोरानं रडत होती, मोठ्याने आक्रोश करत होती. कारण की ज्याच्याबरोबर लग्न करायचं, ज्याच्याबरोबर सुखी संसाराचे स्वप्न पाहायची होती, त्या 25 वर्षीय सक्षमचा मृतदेह आचलच्या डोळ्यासमोर होता. आचलला तिच्याच प्रियकराच्या मृतदेहाबरोबर लग्न करण्याची वेळ आली होती. महाराष्ट्रामधील घडलेल्या या घटनेमुळे सर्वांनाच धक्का बसलाय. आचलच्या प्रियकराबरोबर जे घडलं ते आपल्यातील बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल. का आचलला त्याच्या मृतदेहाशी लग्न करण्याची वेळ आली, नेमकं असं काय घडलं, सक्षमचा मृत्यू कसं काय झाला, हे सर्व ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या पायाखालची जमीन सरकल. नेमकं काय घडलंय चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. सक्षम ताटे, वय वर्ष 25, हा नांदेडच्या संघर्षनगर भागामध्ये राहणारा तरुण. याच परिसरामध्ये सक्षमचे दोन मित्र सुद्धा राहायचे. त्याच्या मित्रांची नावं होती साहिल मामेडवार आणि हिमेश मामेडवार. हे तिघही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असायचे. कधी या तिघांवरती गुन्हे दाखल व्हायचे तर कधी या तिघांचे गुणगान गायले जायचे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल, सक्षमचे गुणगान का गायले जायचे आणि त्याच्यावरती गुन्हा का दाखल झाला होता. सक्षम आणि त्याचे दोन मित्र कोणाच्या मदतीला जायचे तर तिथे ते मारामाऱ्या करायचे आणि एखाद्या गरीब व्यक्तीची मदत देखील करायचे. त्यामुळं त्यांच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल व्हायचे. असाच एका व्यक्तीची मदत करण्याच्या प्रकरणामध्ये सक्षमवरती गुन्हा दाखल झाला होता. त्याला 1.5 महिने जेलमध्ये राहावं लागलं होतं. 1.5 महिन्यानंतर तो जेलमधून आला होता. 27 नोव्हेंबरला सक्षमला त्याच्या दोन मित्रांनी हिमेश आणि साहिलने जुन्या गंज भागामध्ये भेटण्यासाठी बोलवलं होतं. साहिल, सक्षम आणि हिमेश हे तिघही मित्र होते. त्यामुळं सक्षम सहजपणे त्यांना जुना गंज भागामध्ये भेटण्यासाठी गेला. तिथे गेल्यानंतर सक्षमला दिसलं समोर आपले दोन मित्र साहिल आणि हिमेश आहेत, पण त्याचबरोबर गजानन मामेडवार हा व्यक्ती देखील तिथं होता. गजानन मामेडवार हे साहिल आणि हिमेश या दोघांचेही वडील. या तिघांबरोबर आणखीन 3 जण तिथे सक्षमची वाट पाहत होते. म्हणजे टोटल 6 जण सक्षम येण्याची वाट पाहत होते. 6 जणांना समोर पाहिल्यानंतर सक्षम ताटेला समजलं नक्कीच काहीतरी गडबड आहे, कारण की त्या मामेडवार फॅमिलीबरोबर सक्षम ताटेचे जुने वाद होते. जुने वाद असण्याचं कारण होतं प्रेमसंबंध. साहिल आणि हिमेशची बहीण आचल मामेडवार हिचा गेल्या 3 वर्षापासून सक्षम ताटेबरोबर प्रेमसंबंध होते. सक्षम ताटे आणि आचलने लग्न करायचंही ठरवलं होतं, पण ही गोष्ट जेव्हा आचलच्या घरच्यांना लागली तेव्हा त्यांनी या गोष्टीला विरोध केला होता. सक्षम ताटे आणि आचल मामेडवार या दोघांचीही जात वेगळी होती, त्यामुळं आचलचे वडील आणि तिचे दोन भाऊ या लग्नासाठी नकार देत होते. आचलने माध्यमांमध्ये दिलेल्या माहितीनुसार ती पद्मशाली समाजाची होती, तर 25 वर्षीय सक्षम ताटे हा बौद्ध समाजाचा होता. पण हीच गोष्ट आचलच्या वडिलांना आणि सक्षमचे मित्र असलेले साहिल आणि हिमेशला मोठी अडचण वाटत होती. अगोदर आचलच्या वडिलांनी तिचे दोन भाऊ साहिल आणि हिमेशने तिला समजवलं, तू दुसऱ्या कोणत्याही मुलाशी लग्न कर, पण सक्षम ताटेबरोबर लग्न करायचं नाही, त्याला परत भेटायचं नाही, तुमच्या दोघांमध्ये काही प्रेम वगैरे असेल ते विसरून जायचं. पण 21 वर्षे आचल मात्र सक्षमवरती जीवापाड प्रेम करत होती आणि 25 वर्षीय सक्षम ताटे हा देखील आचलवरती जीवापाड प्रेम करत होता. आचलच्या वडिलांनी दोन भावांनी तिला समजवलं, पण आचल मात्र त्यांचं एकही शब्द ऐकायला तयार नव्हती. म्हणून तिच्या वडिलांनी आणि दोन भावांनी सक्षम ताटेला समजवलं, तू आमचा जुना मित्र आहे, तू आमचा जुना ओळखीचा आहे, तू आमच्या बहिणीवरती प्रेम केलं, आम्हाला तू फसवलं आहे, पण आता इथून पुढे तरी आमच्या बहिणीला तू विसरून जा, तिच्या नादी लागू नको आणि जर तू तिला विसरला नाही तर आम्ही तुझा गेम करू. ही धमकी द्यायला आंचलचा बाप गजानन मामेडवार हा सर्वात पुढे उभा होता. दिवस होता 27 नोव्हेंबरचा. सायंकाळचे 5:30-6 वाजले होते. सक्षम ताटेला त्याच्या दोन मित्रांनी म्हणजे साहिल आणि हिमेशनी जुनागंज भागामध्ये भेटण्यासाठी बोलवलं होतं. त्यावेळेस तिथं आचलचे वडील, त्याचे 3 मित्र असे टोटल 6 जण तिथं होते. त्या सर्व 6 जणांनी सक्षम ताटेला घेरलं आणि एक एक करून विचारू लागले, आम्ही तुला अगोदर सांगितलं होतं तू आमच्या बहिणीला विसरून जा, आचलच्या नादी लागू नको, तिच्यासंग बोलू नको, तरी देखील तू तिच्याबरोबर बोलतोय, तिच्यावरती प्रेम करतोय, असं म्हणत ते 6 जण सक्षमला मारायला लागले. पण एकटा सक्षम ताटे हिंमत हारला नाही, त्या 6 जणांवरती तुटून पडला. ते 6 जण होते, सक्षम मात्र एकटा होता. त्यामुळं त्या 6 जणांची ताकद एकट्या सक्षमवरती भारी पडत होती. ही गोष्ट सक्षमच्या लक्षात आली, आपण या 6 जणांना काही मारू शकत नाही. त्यामुळं सक्षमने तिथून पळ काढला. सक्षम पळून जातोय हे लक्षात येताच आचलचे वडील गजानन मामेडवार यांनी आपल्या कमरेला लावलेली रिव्हॉल्वर काढली आणि सक्षमवरती 3 गोळ्या झाडल्या. सक्षमला 3 गोळ्या जरी लागल्या होत्या तरी देखील तो जिवंत होता. आंचलच्या वडिलांनी मारलेल्या 3 गोळ्या, त्यामधील एक गोळी सक्षम ताटेच्या बरगडीमध्ये घुसली होती, तरी देखील सक्षमचे प्राण गेले नव्हते. हे बघितल्यानंतर आचलचे वडील आणि तिचे 2 भाऊ खूपच जास्त चिडले. त्यांनी बाजूलाच असलेली फरशी घेतली आणि सक्षमच्या डोक्यामध्ये त्याचा जीव जाईपर्यंत मारत राहिले. ज्या ठिकाणी सामान्य व्यक्तीचा एका गोळ्यामध्ये मृत्यू होतो त्या ठिकाणी सक्षमला 3 गोळ्या लागल्या तरी देखील त्याचा मृत्यू झाला नव्हता. त्यावेळेस बाप आणि 2 लेकं सक्षमच्या डोक्यामध्ये फरशी मारत होते.
त्यावेळेस देखील सक्षमचा जीव जाण्यासाठी बराच वेळ लागला होता. सक्षमची हत्या झाल्याची बातमी काही मिनिटात वाऱ्यासारखी पसरली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सक्षमचा मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तर दुसरीकडे ज्या लोकांनी सक्षमची हत्या केली त्या फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी काही पथके देखील तयार केली. गुरुवारी रात्री उशिरा सक्षमच्या आईने इटवारा पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला. पोलिसांनी अवघ्या काही तासामध्येच ज्या लोकांनी सक्षमची हत्या केली होती, आचलचे वडील, तिचे दोन भाऊ आणि आणखीन 3 जण, या 6 जणांना ताब्यात घेतलं. गुरुवारी सायंकाळच्या दरम्यान सक्षम ताटेची हत्या झाली होती. त्यानंतर शुक्रवारी सकाळी त्याचा मृतदेह त्याच्या घरी आणण्यात आला. सक्षमचा मृतदेह घरी आणला ही गोष्ट आचल मामेडवारला समजताच तिने सक्षमच्या घराकडे धाव घेतली. त्या परिसरामध्ये सक्षमच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती, त्याच्या मित्रांनी गर्दी केली होती. आणि या सर्वांमध्ये 21 वर्षे आचल रडत रडत घरात आली आणि ती जोरजोरात बोलत होती, माझ्या बापाने आणि भावानेच माझ्या प्रियकराला मारलं. या सर्वांमध्येच आचलने निर्णय घेतला सक्षमच्या मृतदेहाशी लग्न करायचं. तेव्हा सक्षमच्या कुटुंबाने देखील याला परवानगी दिली. आचलच्या अंगाला हळद लावण्यात आली, सक्षमला देखील हळद लावण्यात आली. सक्षमच्या बोटानेच आचलने आपल्या कपाळामध्ये कुंकू भरलं आणि त्यानंतर सक्षमच्याच हाताने तिच्या गळ्यामध्ये मंगलसूत्र देखील घालण्यात आलं. आचलने आणि सक्षमने जे शब्द एकमेकांना दिले होते ते पूर्ण केले, पण प्रत्यक्ष आपलं लग्न झालंय हे पाहण्यासाठी सक्षम मात्र जिवंत नव्हता. या सर्वांनंतर आचलने माध्यमांमध्ये संवाद साधला. तिने सांगितलं, फक्त आमची जात वेगळी होती म्हणून माझ्या वडिलांनी आणि भावांनी आमच्या लग्नाला विरोध केला होता. मी माझ्या वडिलांना आणि भावांना सांगितलं होतं, तुम्ही सक्षमला वारंवार धमकी देताय, ते देऊ नका, ते थांबवा, मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. गुरुवारी माझ्या भावांनी आणि वडिलांनी सक्षमला खोटं सांगून बोलावून घेतलं, त्याला 3 गोळ्या मारला, तेव्हा देखील सक्षम जिवंत होता. त्याचा जीव जात नाही म्हणून त्याच्या डोक्यामध्ये फरशी घातली, असं सांगत आचलने पुन्हा एकदा टाहो फोडला. त्यानंतर आचलने माध्यमांना सांगितले, माझ्या वडील आणि भावामुळे माझा प्रियकर सक्षमचा जीव गेलाय. मी आता त्याच्याशी लग्न केलेलं आहे आणि आता सक्षमच्या घरीच राहणार. इथून पुढे मी सक्षमच्या आई वडिलांची काळजी घेणार. शरीराने नसले तरी देखील मनाने मी कायमची त्याचीच बनून राहील.